वर्गवासी माधवराव कचेश्वर पाटील आढाव यांच्या जयंतीनिमित्त पुतळ्याचे भूमिपूजन व कमानीचे उद्घाटन सोहळ्याचे आयोजन कोपरगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त लोकप्रिय नगराध्यक्ष स्वर्गीय आप्पा पाटील आढाव यांच्या जयंती उत्सवानिमित्ताने धारंगा रोड लगत असलेल्या नवीन नगर परिषदेच्या कार्यालयाजवळील माधव माधवबागेच्या जागेवर स्वर्गीय माधवरावजी पाटील आढाव यांच्या पुतळ्याचे भूमिपूजन व लक्ष्मीनगर येथील भव्य कामनेचे उद्घाटन सोहळ्या शनिवार दिनांक एकोणावीस जुलै रोजी सायंकाळी चार वाजता सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे या कार्यक्रमासाठी जलसंपदा मंत्री तसेच गोदावरी व कृष्णापुरी विकास महामंडळ व अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडणार असून या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील हे उपस्थित राहणार आहे या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार अशोकराव काळे संजनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन दादा कोल्हे कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दादा काळे वैजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश बोरनारे सर कोपरगाव विधानसभा मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार सौ गोदावरी खोरे पाटील दूध संघाचे चेअरमन चे राजेश पाटील तसेच सहकार महर्षी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विवेक भैया कोल्हे आदी यावेळी उपस्थित राहणार आहे सदर कार्यक्रम हा कृष्णाई बॅकवेट हॉल छत्रपती संभाजी महाराज सर्कल कोपरगाव या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन केले असून सदरचा कार्यक्रम झाल्यानंतर उपस्थित मान्यवरांसाठी भोजनाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे अशी माहिती नगरसेवक विजयराव आढाव गणेश आढाव संजय आढाव माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे विजयरावसाहेब आढाव जितेंद्र रणशूर बाळासाहेब आढाव सुनील फंड राजेंद्र कोयटे संतोष गंगवाल विकास आढाव अमित आढाव श्री आढाव अजय आढाव विकी जोशी अमोल आढाव मंदार आढाव परेश आढाव संतोष सवांके रवींद्र आढाव बाळासाहेब आढाव ऋषिकेश सांगळे राष्ट्रपती पुरस्कार विजेते बापूसाहेब सुराळकर यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे प्रथम सर्व पत्रकार बंधूंचं मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करतो या ठिकाणी आपल्या कोपरगाव नगरीचे लोकप्रिय लोकनियुक्त प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष तथा स्वातंत्र्य सेनानी यांनी भारत देशाच्या स्वातंत्र्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यात हिरेरीने भाग घेतला आणि एकोणीसशे बेचाळीस सालच्या लढ्यामध्ये ते नाशिक जेलमध्ये होते असे आपल्या कोपरावचं वैभव आमचे आजोबा स्वर्गीय माधवरावजी आप्पा कचेश्वर आडव पाटील यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्ताने आम्ही एक समिती स्थापन केली स्वर्गीय माधवरावजी आडाव जयंती उत्सव समिती त्या वतीने मी आपला सर्व माध्यमांच्या वतीने या कोपरगाव वासियांना निमंत्रित करतो की या जयंती उत्सवाच्या निमित्ताने धारंगाव रोडवरील आप्पांच्या नावाने असलेली माधवबाग या ठिकाणी स्वर्गीय आप्पांचा पुतळ्याच्या जागेचे भूमिपूजन तसेच स्वर्गीय आप्पांनी त्या काळात दिलेली जमीन जे आमच्या आजीचं नाव आहे लक्ष्मीनगर त्या लक्ष्मीनगरच्या कमानीचं उद्घाटन असा कार्यक्रम व त्यानंतर कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी जयंती उत्सवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सदर कार्यक्रमास आपल्या राज्याचे लोकप्रिय मंत्री आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान जावई आदरणीय अण्णासाहेब मस्के पाटील माजी मंत्री महाराष्ट्र राज्य हे भूषवणार आहेत त्याचबरोबर आपल्या कोपरावा तालुक्याचे माजी आमदार कोसाका उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोकरावजी काळे साहेब त्याचप्रमाणे संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष आदरणीय बिपिनदादा कोलेसाहेब त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे आमदार मान्य आशुतोषदादा काळेसाहेब वैजापूर तालुक्याचे आमदार मान्य रमेशजी सर त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याच्या प्रथम महिला आमदार मान्य सौ स्नेहलता कोले त्याचप्रमाणे गोदावरी दूध संघाचे चेअरमन मान्य राजेशाबा परजनी पाटील त्याचप्रमाणे सहकार मर्षी शंकररावजी कोले सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन मान्य विवेक भाईया कोले हे प्रमुख उपस्थित राहणार आहेत एक त्या जुलैला सायंकाळी चार वाजता या कार्यक्रमास वेळेवर सुरुवात होणार आहे तर आपल्या प्रसिद्धी माध्यमांच्या वतीने मी आपल्या वाशियांना तसेच सर्व संबंधित असलेल्या नागरिकांना विनंती करतो की आपण ह्या कार्यक्रमास उपस्थित राहावे व आम्हाला उपकृत करावे कार्यक्रमाचं ठिकाण कृष्णाई मंगल कार्यालय आहे या कार्यक्रमाला आपण सर्व नागरिक बंधू भगिनी महिला हे उपस्थित राहिले तर आम्हाला कमिटीला आनंद होईल आणि त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आपांच्या जागेचं भूमिपूजन झाल्यानंतर सायंकाळी पाच वाजता आम्ही कृष्णाई मंगल कार्यालयात त्या ठिकाणी कार्यक्रमाला का सुरुवात करणार आहे परत एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण नक्की या कार्यक्रमाला का उपस्थित राहावे ही विनंती जय हिंद जय जै महाराज परिषदेला आपण आमंत्रित करून आपण आला त्याबद्दल तुमच्या सर्व पत्रकारांचे मी आभार मानतो कैलासवासी माधुराव आप्पा यांची जयंती दरवेळेस शाळेत साजरी आणि ती साजरी होत असताना मी ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो त्यावेळेस अतिशय मोठ्या प्रमाणात आम्ही गणेश गणेशाडावती साजरी करायचो गेले दहा ते बारा वर्षापासून म्हणजे आपणच्या बाबतीत ज्या गोष्टी सांगायच्या ला माझं खूप सहवास आप माझा काही काळाचा शेवटचा ते नगराध्यक्ष असताना सहवास मला मिळालेला आहे परंतु लहानपणापासून जर गौतम गल्लीत मी राहायचो आपांचं ऑफिस नगरपालिकेच्या समोरच असायचं नऊ वाजता तिथे येऊन बसणं आणि शाळेत असताना काय मामी नादारी अर्ज आपला नादारीच्या अर्जावर त्यांच्या सह्या असायच्या आमच्या त्या गल्लीमध्ये ते हे काय म्हणायचं त्यांना आपलं ऑनररी मॅजिस्ट्रेट तीन होते एक आपले लोंगानी शेट होते माळू शेठ आव्हाड होते माळू शेठ आव्हाड होते आणि आप्पा होते आप्पा असताना आम्ही आपलं कायम तिथं त्या आपल्या संध्याकाळी जाऊन ते नादारीचे अर्ज तिथं ठेवायचे आणि दरवेळेस वर अर्ज ठेवायचो संध्या उशिरा जायचं ना वर पण आप्पा सकाळी आल्यावर तो अर्ज पलटी मारायचे आणि त्या सया मग आम्ही करायचं आपला पहिला नंबर लागला पाहिजे कायम आपल्या गर्दी असायची कधीच काय वर बघणार नाव वाचणार वडिलांची चौकशी करणार असा आपण नित्यक्रम होता कधी त्या अर्जावर कुठं आहे तुझ्याकडे इतकी संपत्ती आहे हे कधी आपण विचारलं नाही कुणालाच नाही पण कायम असे आप्पा होते आणि आपांच्या आपन काळात खूप भरीव मोठं काम केलेलं आहे भरीव काम करत असताना एकदा मला आठवतं आम्ही सायकलीवर लक्ष्मीनगरमध्ये गेलो होतो ज्या झोपडपट्टीला लाग आग लागली आग लागल्यानंतर आप्पा होते बाबू शेटवाणी होते आमचे वडील होते तर ती आग लागली सगळी बेचिराग झाली होती आणि ती तीन एकर एक जमीन आप्पांनी त्यावेळेस लक्ष्मीनगरच्या लोकांना दिली म्हणून ते लक्ष्मीनगरचं नाव आज विजू विजूचनेंच्या आजीच्या नावाने लक्ष्मीनगर नाव पाडलं गेलं एवढं मोठं दान शोधतात म्हणजे त्या काळात त्यांनी दाखवली त्यांना संधी मिळाली त्याचं सो, सोनं आज झालं आहे का आजही आपणचं नाव त्यांच्या कारकिर्दीमध्ये सहा नंबर शाळेची जागा एवढी मोठी पाच एकराचा प्लॉट आज आहे आपल्या नगरपालिकेच्या ह्याच्यात आहे आजपर्यंत इतिहासात माणूस हयात असताना म्हणजे स्वतः असताना माधव उद्यान त्या काळातल्या त्यांच्या सहकार्याने उभं केलं गेल्यानंतर पर ठीक आहे परंतु हयात असताना माधव नगरचं उद्यान झालं चांगलं गार्डन त्या काळात होतं लहानपणी आपण बघायचो अनेक अशा प्रकारे येसगावच्या पूर्वीचे तळे जवळ सातबाईंची पाईपलाईन चालू होती आपांच्या कारकिर्दीत पहिले पहिले चार तळे झाले होते फोले साहेबांना मदतीला घेऊन येसगावची जमीन घेऊन त्याही वेळेस आपण हे केले असं मोठं काम केलेलं आहे कधी के भेटलं त्यांच्या कारकिर्दीत त्यांच्या टेबलवर गेलो चष्म्यातून बघायचे पुणे बघायचे सहाय करायचे पुणे मनाला जर सांगितलं आप्पा असं असं करतो आप्पाची स्टाईल फार भयानक होती ती तर मला फार उपयोगात आली त्याला बोलवलं असे शब्द वापरायचे तर परत त्याने आपा म्हणायचे तू कर माझं कोण वाकडं करेल तुम्ही पाहिजे अशा पद्धतीचं कामकाज होतं ते, ते पण मला जवळून बघायची संधी त्या काळात मिळ मिळाली आणि विजयरावनी आणि त्यांचा परिवार आणि आम्ही सर्व मित्र कंपनी विजयरावनी गेले आठ दहा वर्षामध्ये हा जो ठराव आहे जो सुशोभीकरण करण्याचा ठराव तेरा का बारा तेराच आपण तुम्ही नगरसेवक हो। आपण बरोबर असताना तो नगरपालिकेत मांडून नगरपालिकेची इमारत आणि गार्डन एकत्रितरित्या तो पास केला आणि त्यामध्ये इतर निधी आणून त्यांनी भरपूर कष्ट केले त्याच्यामध्ये ते, आपणचं नाव जिवंत ठेवणं ना, कारण आत्ताच राजाभाऊने सांगितलं अशा लोकांचे नाव हे नाव कायम जिवंत राहिले पाहिजे कारण त्याच्यापासून प्रेरणा मिळते यांनी काम कसं की प्रत्येक नगराध्यक्षांनी कसं कसं काम केलेलं आहे त्या माणसाने कशा कशा पद्धती अकरा वर्ष नगरस नगराध्यक्ष होते अकरा वर्ष आणि अशा पद्धतीने अतिशय चांगलं काम त्यांनी केलं केलं त्यांचा सर्व परिवार असो बाळासाहेब असतील विजयराव असतील गणेश गणेशाडाव असतील असे सर्व आजही कोपराव शहरात येतात त्यांना मानाप्रमाणे आम्हीसुद्धा हे करतो आणि असं काम त्या काळात केलेलं आहे आणि आपण सर्व यामध्ये आला की उद्या जो एकोणवीस तारखेचा जो कार्यक्रम आहे तो आपला पूर्णाकृती पुतळा आहे तो नंतर बसणार आहे बसणार आहे आणि या निमित्ताने तुम्ही सर्व आला त्याबद्दल मी तुमचं सगळ्यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द एकोणावीस जुलै रोजी थोर स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय माधवराव आप्पा आडाव यांच्या पुतळ्याचं भूमिपूजन अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभा असते आणि त्या कार्यक्रमाचे का अध्यक्ष माजी मंत्री अण्णासाहेब पाटील मजके उप उपस्थित राहणारे या कार्यक्रमाच्या का निमित्ताने लक्ष्मी माधव प्रतिष्ठान माधोरा आप्पा जयंती उत्सव समितीने या ठिकाणी पत्रकार परिषद बोलवली माधोरा आप्प्पांचं कार्य जर सांगायचं ठरलं एकोणीसशे ला ते प्रथमतः पहिले नगराध्यक्ष झाले असत नाही अठ्याहत्तरला होते लोकनियुक्त ला मी आंबेडकर स्मारकाची जी जागा पाहतो तिथं अर्धा पुतळा आहे त्या पुतळ्याचं पहिलं काम म्हणजे तो महाराष्ट्रातला माझ्या माहितीप्रमाणे पाचवा सातवा पुतळा असेल अर्धा पुतळा विजय खतेवार पाटलांच्या हस्ते उद्घाटन आणि तेव्हाचे तत्कालीन नागराध्यक्ष माधोरा आप्पा होते सतरा वर्षाचा काळ धरला चौसष्ट भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर आणि त्या काळातली परिस्थिती त्या काळातली विषमता त्या काळात नगराध्यक्ष असलेला माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी करतो आज ते शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी कदाचित आम्ही स्मारकात गेल्यानंतर कायम पाहतो तिथे माधोराप्पाचं नाव आहे तो अर्धपुतळा पुतळा तिथं आजही सौसष्ट सालची आजची परिस्थिती वेगळी आज का ठिकठिकाणी काही ठिकाणी भाऊसाहेब स्मारकाला विरोध होतो पण माधोरा आप्पा सारखे स्वातंत्र्य सेनानी होते म्हणून तो पुतळा तिथे झाला आम्हाला अभिमान आहे आप्पांचा झोपडपट्टी असल सुभाष नगर असल संजयनगर असेल माधव महाधेवनगर असेल एकशे पाच वसण्यात माधुरा आप्पा होते माधवरा आप्पांचं खूप काम आहे आत्ता राजाभवनी सांगितलं का माध्यमिक विद्यालय पाच एकराची जी जागा आहे मला असं वाटतं का ग्रामीण भागात मुंबई महानगरपालिका क्षेत्र सोडून ग्रामीण भागात पहिली ते डावी असलेली एकमेव नगरपालिकेची शाळा जर असेल तर माधवराप्पा त्यांची दूरदृष्टी किती होती आता ईबीसी फॉर्मचं सांगितलं तर ईबीसी फॉर्म ते तर ट्वेंटी फोर आवर्स उपलब्ध होते त्यांचा बॅग ती पिशवी हातातच राहायची ते रस्त्यावर बी शिक्के द्यायचे असे जुने लोक सांगते आणि त्या काळात ईबीसीच्या सहीसाठी ऑनरेरी मॅजिस्ट्रेटचा काय रुद्भव होता त्या काळातल्या तो ज्या येणाऱ्या पिढीला आत्ता माहित नाही आत्ताच्या पिढीला कारण सही शिक्के मिळत नव्हते खूप चौकशा व्हायचे हो आणि आपणचा सही शिक्के म्हणजे रस्त्यावर बी सही शिक्के द्यायचे पिशवी हातातच राहायचे आपण वर ही नगरपालिका लक्ष्मी नगरची वसाहत मी विजय आडोंना एक आठवण देतो दोन हजार तीन चार ला आमचे मित्र स्वर्गीय बाळासाहेब अक्षर मी ते असं चर्चा करीत होतो आणि तेव्हा दोन हजार तीनला मी विजय आडोंना आठवण दिली का चेअरमॅन म्हंटल ही जागा आपण दिलेली आपण इथं आपण काहीच केलं नाही आजीच्या नावाने लक्ष्मी नगरी एवढं मोठं योगदान दिलं का समाजकारणात असं आजचं आजच्या काळात दिसणार नाही असं दृश्य का समाजकारणात राजकारण करणारा व्यक्ती जमीन दान करतो आजची राजकारणाची प्रवृत्ती पाहिली ती वेगळी आणि म्हंटल तुझ्या म्हटलं म्हंटल इथं आपण काहीतरी केलं पाहिजे त्याच्यानंतर चेअरमनने लक्ष्मी माधव प्रतिष्ठान केलं तो हाल झाला ती लक्ष्मीनगरचा मी दोन हजार तीनला बाळासाहेब वागतो रे मी संतोष आपण आम्ही चर्चा करू होतो कोट्यवती रुपयाची जागा इतिहास आज जर पाहिलं तर लक्ष्मीनगरची तिची किंमत नाही करताना त्या काळात समाजकारणात देणारा असा व्यक्तिमत्व थोड स्वातंत्र्य सेनानी माधवराव आप्पा आणि येणाऱ्या पिढीला त्यांचं स्मरण झालं असं म्हटलं तर वागो ठरणार नाही का आप्पा कोपराव नगरीचे शिल्पकार होते असं मला वाटतं आणि म्हणून मी कोपरगावकरांना हो एक विनंती करतो एकोणावीस तारखेच्या त्या कार्यक्रमाला आपण उपस्थित हो। राहावं त्या ऋणातून व्यक्त व्हाव आणि आपण केलेल्या कामातून पण निश्चित एकोणावीस तारखेला कोपरवावकरांनी हो उपस्थित राहावं हो। आणि त्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढीच विनंती करतो जय भीम जय भारत ना। सर्वसामान्य नागरिकांचा एकच विषय होता की स्वातंत्र्य सेनानी महादोरा यांचा जयंती उत्सव साजरा करावा आणि त्या स्वातंत्र्यवीराचा हा जन्मदिन जन्म उत्सव साजरा करण्यासाठी या सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छेला मान देऊन लक्ष्मी माधव प्रतिष्ठान आराव परिवार आणि इथं सर्व सर्व आत्तेष्ट यांनी खूप मेहनत घेऊन त्यांचा पुतळा उभारायचं ठरवलं त्या पुतळ्याकरता अनेक परवानग्यांमधून जावं लागलं आणि पुतळा उभारायला सरकारची परवानगीही मिळाली त्या पुतळ्याचं भूमिपूजन होणार आहे तो पुतळा म्हणजे नुसतं दगड विटा माती आणि धातूंचा पुतळा नाही आहे ते कोपरगावच्या नवीन पिढीसाठी एक प्रेरणास्थान राहणार आहे की आपण या कोपरगावाकरता काय केलं कोपरावची जी समाज रचना पारंपरिक रचना होती तिला दवाखान्यांच्या माध्यमातून उद्यानांच्या माध्यमातून शाळेच्या माध्यमातून व्यापारपेठेच्या माध्यमातून त्यांनी कसं प्रस्तावित करत नेलं आणि हे गावाचा विकास करताना सर्वसामान्य नागरिकांच्या लहान लहान मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागू नये म्हणून शिक्षण क्षेत्रात फार मोठं काम केलेला असा हा शूर मोठा यो स्वातंत्र्य योद्धा होता आणि ह्या गाव रचनेमध्ये त्यांचं महत्व तुम्ही विसरून चालणार नाहीये हे आपले पे प्रेरणास्थान आहे कोपरगावचं त्याची सर्व माहिती कोपरगावकरांना मिळावी म्हणून त्यांचा पुतळा उभारण्याचं काम जे हाती घेतलेलं आहे लक्ष्मी माधव प्रतिष्ठाननी त्याला सर्वसामान्य नागरिकांनी खूप आनंदाने प्रतिसाद दिलेला आहे आणि त्याच निमित्त या गावकऱ्यांची नस न नस माहीत असलेले असे हे माधुरा सर्वसामान्यांचे नस माहीत असलेले डॉक्टर होते त्याच्या अर्थाने आणि त्या अशा थोर व्यक्तींची आठवण प्रेरणास्थान म्हणून राहावी कोपरामध्ये हा एकच उद्देश लक्ष्मी माधव प्रतिष्ठान आणि नागरिकांनी ठरवला आणि त्याला यश आलं त्या पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते होणार आहे उद्घाटक ते आहेत आणि अध्यक्ष मान्य अण्णासाहेब म्हस्के त्याचप्रमाणे कोल्हे परिवाराचे सर्व मान्य सदस्य काळे परिवाराचे सगळे मान्य सदस्य त्याचप्रमाणे रमेश बोरणारे पाटील हे आमदार वैजापूरचे तेही राहणार आहेत राजेश आबा परजने राहणार आहेत आणि त्याचप्रमाणे राज्यातले महाराष्ट्रातले शहरातले दिग्गज लोक ज्यांना कोपरवाविषयी माहिती आहे कोपराविषयी आस्था आहे आणि आपणविषयी खूप माहिती आहे आपण काय भरीव कार्य केलेले असे माहीत असलेले लोक तिथे येणार आहेत आणि पुढच्या पिढी पिढीला आपण प्रेरणा देण्यासाठी हे जे काम हाती घेतलेलं आहे लक्ष्मी माधव प्रतिष्ठाननी आणि आढाव परिवारांनी त्याला सगळ्यांकडून शुभेच्छा मिळाव्यात सगळेजण तिथं उपस्थित राहावेत म्हणून तुमच्या पत्रकारांच्या मार्फत ही बातमी सर्व दूर पसरावी असा हेतू आहे आणि त्या हेतूनिमित्तच आपण ही आए, पत्रकार परिषद घेत आहोत आपण सर्वांनी ह्या चांगल्या बातमीला चांगली प्रसिद्धी द्यावी असं मी प्रतिष्ठानतर्फे आणि आयोजकांतर्फे सांगतो धन्यवाद मला आज एक मनस्वी आनंद होतो का नातवांनी आणि कुटुंबानी आपण कार्याचा गौरव करण्यासाठी जो कार्यक्रम आयोजित केला आहे तो खरोखरच खूप स्तुत्य आणि म्हणजे प्रेरणादायी आहे माधवराव आपण ज्यावेळेस घडले आणि ज्यावेळेस कोपर व्हायची त्यावेळेची परिस्थिती नातीप खूप मोठा फरक आहे त्यावेळेस कुपरवामध्ये आल्यानंतर कुठं जायचं तर एक दोन चार ठिकाणं असायची मग आम्ही आता खेड्यावरून यायचो त्यावेळेस आम्ही आमच्या वडिलांबरोबर यायचो तर वडिलांबरोबर आल्यानंतर वडील पहिले घेऊन जायचे आपांकडे आप तिथं आम्ही थांबायचो आम समोरच केतकर हॉस्पिटल होतं त्या दवाखाने पण खूप कमी असायचे आणि सन्मान्य माणसं शहरामध्ये असे खूप कमी लोक होते म्हणजे माझ्याकडे परवाच दिलीपराव रोम आले होते राह ते मला सांगत होते कोपरगावचा जो अभिमान आहे आणि कोपरगावचं जे प्रेम आहे आज आम्हाला राहता तालुक्यात जाऊनसुद्धा जा। आम्हाला ती म्हणजे ते जे आपलं जे कंफट आहेत ते आज मिळत नाही म्हणे जरी तो आमचा तालुका मोठा झाला असेल त्याचं वैभव असेल पण जे कोपरगावचं वैभव होतं या कोपरगावच्या लोकांनी जे इथं काम केलं होतं तसं वेळ आजही आम्हाला तिथं अनुभवत नाही आणि जे आपुलकी कोपरगावशी आहे आम्ही पण खेड्यावरून यायचो कोपरगाव आल्यानंतर प्रत्येक माणूस आपल्या ओळखीचा आहे प्रत्येक माणूस आपल्याला हे करतो आहे आणि आपण सारखे एकदम आदर्श व्यक्तिमत्व त्यावेळेस ज्या प्रथम नगराध्यक्ष होते त्यांनी लक्ष्मीनगर सारखा भाग जो आहे आज इतकी प्रॉपर्टी आहे माधवबाग सारखी जा जागा आहे आज कुणी एक सुद्धा जागा देऊ शकत नाही आणि अशा इतक्या मोठ्या त्या आज, आज, आज आपण खरोखर त्याचं स्मरण करून हा कार्यक्रम आयोजित केला याबद्दल मी प्रथम कोपरगाववासी यांच्या सगळ्यांचे आभार मानतो तसंच एकोणावीस तारखेला सगळ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि तसेच संध्याकाळी त्याच दिवशी भोजनाचा कार्यक्रम कार्यक्रम संपल्यावर भोजनाचा कार्यक्रम कृष्णाई मंगल कार्यालय इथं आहे त्याचा पण सर्वांनी लाभ घ्यावा घ्यावाभ स्वर्गीय महातारावजी आप्पा यांच्या जयंती उत्सवानिमित्त त्यांच्या पुतळ्याचं भूमिपूजन आणि लक्ष्मीनगर येथील कामनेचं उद्घाटन दिनांक एकोणावीस सात दोन हजार पंचवीस सायंकाळी चार वाजता संपन्न होत आहे त्यानिमित्ताने या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्णजी विखे पाटील मान्य अण्णासाहेब म्हस्के पाटील व कुपरवाव नगरीचे अशोकदादा काळे बिपिनदादा आशुतोष दादा वैजापूरचे आमदार बोरनारे सर माजी आमदार स्नेहलताई कोले गोदा दूत संघाचे राजेशाबा परजने आणि संजुनी कारखान्याचे चेअरमन विवेक भाई पोले यांची उपस्थिती राहणार आहे सदरचा कार्यक्रम हा कृष्णाई मंगल कार्यालय या ठिकाणी आयोजित केलेला असून त्या ठिकाणी हो हा हा कार्यक्रम होणार असून त्या कार्यक्रमाला आपण सर्व पोपरा नगरीतील सर्व नागरिकांनी व कोपराव तालुक्यातील सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं हो, असं मी, आडाव जास्त मी आडाव या ठिकाणी आढाव पाटील परिवाराच्या वतीने सर्वांना आवाहन करतो त्याचप्रमाणे आपण सर्वजण या ठिकाणी आलात आमच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त कवरेज द्यावं असे मी पुन्हा एकदा आढाव पाटील परिवाराच्या आपल्याला विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र प्रथमत या गोड कार्यक्रमाला आपल्यामार्फत जी प्रसिद्धी मिळणार आहेत आणि आपण जी प्रसिद्धी देणार आहात त्याबद्दल खूप खूप आभार व्यक्त करतो आज जर <clears throat> माधवराप्पांच्या पुतळ्याचं भूमिपूजन सोहळा एकोणावीस तारखेला मान्य नामदारांच्या हस्ते या ठिकाणी पार पडणार आहेत पण नुसता पुतळा उभारून आपण रुजतील का हा प्रथमता आव आडाव कुटुंबाने हा विचार करावा आज ही पत्रिका बघितल्यानंतर आपाचे विचार या पत्रिकेत तंत तंत जुळतात असं मला तरी वाटत वयाने जरी मी खूप छोटा असलो तरी बी आपले जे उपकार आहेत ते यदा कदाचित दाढाव कुटुंबांना सुद्धा माहीत नसेल की कुटुंब उपकार माझ्या परिवारावर सुद्धा झालेले आहेत की ज्यावेळेस माझ्या चुलत्यांना नगरपालिकेत नोकरीला लावायचं होतं तर आपणच्या एका पत्रामुळेच त्यांना ती नोकरी मिळाली होती याच आमच्या घरात कायम विषय होतात आज ही पत्रिका बघितल्यानंतर कोपरगाव शहरात काळे कोल्हे विखे परझणे यांना एकत्र करण्याची ताकद मी तर म्हणतो फक्त आडाव कुटुंबात होती आणि आजही ती त्यांच्यात आहे की यात आपण बघतोय काळे परिवारातले सदस्य आहेत कोल्हे परिवारातले सदस्य आहेत राजेश आबा असतील विखे असतील कि ज्या ह्या काही परिवारांनीच या, या पंचक्रोशीवर राज्य केलेले आहे आणि आज त्यांना परत एकत्र आणण्याचा योग केवळ आडाव कुटुंबामुळं या ठिकाणी साध्य होतोय मी म्हणेल की आपण पुतळा उभारून त्यांचे विचार कुठेही दाबण्याचा प्रयत्न कृपया करू नका कारण ज्या काळातली जी काम आहेत आत्ताच आपले माजी नगराध्यक्ष राजेंद्र सोनवणींनी जे सांगितलं कि आ, पानी ते शाला या कोपळगावच्या पाणी प्रश्नासाठी तळे असतील त्याच्यानंतर बगीचा असेल शाळा असतील या सगळ्या आपल्या मार्गदर्शनाखाली इवन स्वतःच्या जमिनी देऊन त्यांनी इथं या ठिकाणी उभारलेल्या आहेत आज लक्ष्मीनगरचा प्रश्न असेल गोरगरिबांसाठी त्या ते ठिकाणी त्यांनी निवारा उत, आ, हे केला कोपळगावच्या पाणी प्रश्नासाठी तळ्यांचे जागा त्यांनी त्यावेळेस त्यांच्या ह्याच्यात घेतल्या आणि ज्यावेळेस ही पत्रिका मी वाचली माझ्या एक लक्षात आलं की आपण कायम लोकनियुक्त लोकनियुक्त म्हणतो पण या कोपरगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त हे माधवराव आप्पा होते हे आज या ठिकाणी या पत्रिकेहून स्पष्ट होते mm. दोन इलेक्शन झालेत जावरे असतील वाढणे असतील आजच्या पिढीला हे माहिती नाही की प्रथम लोकनियुक्त कोण होते पण ह्या पत्रिकेमुळे किमान हे लोकांना आज कळलेलं आणि या ज्युनियर पिढीला कळलं पाहिजे त्याचबरोबर आपण काय होते रस्त्याची कामं आज बघा तुम्ही त्या काळी झालेले काही रस्ते उदाहरणार्थ शिवाजी रोडचा रस्ता तो सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होता तो आजही खंदायला वडारी लोक नाही मानतात पण आजचे झालेले रस्ते एखाद्या ठेकेदाराला जर म्हंटल की इकडचा रस्ता खंदायचा आहे तो तो आनंदाने त्याचा ठेका घेतो कारण त्याला माहिती आपण निसतं त्याला ब्रेकर जरी लावलं तर तो रस्ता दहा फूट खाली जाणार आहे म्हणून आज ह्या आप्पांचे विचार खरोखर आजच्या या पिढीला प्रेरणादायी आहेत मी या कार्यक्रमासाठी माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आमच्या दिगंबर जैन समाजाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो आणि आढाव परिवारांनी असेच कार्यक्रम आपणच्या स्मरणार्थ आयोजित करावे अशा त्यांना शुभेच्छा अभिनंदन करतो स्वागत करतो आमचे बंधू विजय राडा लोक बँकेचे माजी चेअरमन यांनी आपल्याला कार्यक्रमाची रुपेषा थोडक्यात सांगितलेल्या आहे मला या एकच सांगायचं आहे आपांचं कार्य आपलं सर्वांना माहिती आहे आणि आप्पा लोकनियुक्त नगराध्यक्ष प्रथम नगराध्यक्ष होते या नगरीचे आणि त्या काळात आप्पांनी खूप असे भरीव असे कामं केलेले शहरासाठी परंतु काळाच्या वेळाने आता पिढी बदलत चालली आहे आपल्या पिढीपर्यंत आपांचा कामाचा कसा नवीन पिढीला प्रेरणा द्यावी या उद्देशाने आम्ही हा कार्यक्रम घेतला आहे आता कार्यक्रम तसा खूप घाई घाई होतो आहे आमदार साहेबांशी तारीख मिळवण्यासाठी थोडासा विलंब मिळाला त्याचप्रमाणे इंजिनी उद्योग समाजचे दादा काळे दा, उद्योग समाजाचे आमदार यांची तारखा घेता घेता थोडासा विलंब झाला कार्यक्रमाला आता दोनच दिवस अवजी बाकी असल्यामुळे माझी आपण सर्वांना अशी विनंती राहील की आपण सर्वांनी जेवढं कवरेज करता येईल तेवढं एक कार्यक्रमाचं कवरेज करावे कारण त्याच्यात एक गोष्ट अशी आहे कोपरगाव नगरीत आज बघितलं तर उद्यान पुढंच राहील नाही लहान मुलांचा खेळण्याचा प्रश्न ग्राउंड असं कोपरगाव नगरीत असं भव्य असं काहीच नाही आता आम्ही हे उत्सव समितीच्या वतीने ह्या कार्यक्रम झाले